नमस्कार मित्रांनो, आपलं हिंदकेसरी बकासुर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. तर आता बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार हे विचारूया आपण अनिकेत भाऊ यांना. नमस्कार दादा.
नमस्कार.
आत्ता गेल्याच मैदानामध्ये आपल्या बकासूरने 2 नंबरचा मान पटकावला. आता खूप प्रेक्षकांनी विचारलं की आता नक्की बकासूर कोणत्या मैदानात पळणार, तर नक्की कोणत्या मैदानात पळणार आता आपला लाडका बकासूर?
बकासूर उद्या चोराडच्या मैदानात पळणार आहे.
जिथे त्यांनी आता गेल्या मैदानातच 2 नंबरचा मान पटकावला, त्याच मैदानात आता आपला सर्वांचा लाडका बकासूर पळताना दिसणार आहे. दादा, चोराड फाटी त्याला लकीच आहे.
हो, चोराड फाटी नक्कीच. 3 मैदान एक नंबर केलेला आहे बैलांनी तिथं.
आणि तरी उद्या आपल्याला कोणाबरोबर पळताना दिसणार आपला बकासूर?
मामांनी नियोजन केलेले आहे, नवीन चेहरा असणार आहे.
तर मित्रांनो, आपल्याला उद्याच्या बाईटमध्ये नक्कीच कळेल की बकासूर कोणाबरोबर पळणार आहे ते. आणि दादा, बकासूर जास्त करून नवीन चेहऱ्यामध्येच पळतो, नवीन चेहऱ्यांना जास्त करून उजेडात आणतो, त्याबद्दल काय बोलसान?
बकासूर हा असा बैल आहे की आज कंटिन्यू टॉपचे पहिले घेऊन नाही पळत. बकासूर हा नवीन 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 चेहऱ्यांना चालना देतो.
तर दादा, आपला सर्वांचा लाडका बकासूर आता पेडगाव मैदानासाठी सज्ज आहे का?
हो, पेडगावसाठी सज्ज आहे.
तर धन्यवाद दादा.